Atul Bhatkhalkar.
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षांनी या ठिकाणी दोनशे त्र्याण्णव अन्वये जो प्रस्ताव आणलेला आहे त्या प्रस्तावाला विरोध करण्याकरता आणि त्याच्यावर माझे विचार व्यक्त करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर विधिमंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या संसदीय आयुधांच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सोडवणं हे आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षित असतं आणि याच्यामध्ये राजकारण न आणता सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवणं.
हे एकदा चेक करून घ्या, ऑर्डर एकदा चेक करून घ्या. सगळ्यांची
परंतु विरोधी पक्षाचा हा प्रस्ताव आपण या ठिकाणी पाहिला आणि या प्रस्तावाची सुरुवात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या सन्माननीय सदस्य आदित्य ठाकरे यांनी केली आणि त्यांचंही भाषण मी पूर्णपणे ऐकलं आणि माझ्या लक्षात आलं की जसं म मराठीचा नव्हता, मुंबई महानगरपालिकेचा होता, तशाच पद्धतीने हा ठराव सुद्धा हा जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता नाहीये, त्याच्यावर चिंतन करण्याकरता नाहीये, तर आता महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यातून आलेला खोटा कळवळा आणि उमाळ्याने त्या ठिकाणी भाषणं करण्याचं काम केलंय.
बघतात ते हात बीजेपी मध्ये शेवटी मिहीर कोटेच्या नंतर.
अध्यक्ष महोदय, प्रस्तावाची सुरुवातच कशाने, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यामध्ये गेल्या काही वर्षापासून झालेल्या नाहीत. आता खरं तर त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती स्वर्गीय राजीव गांधीजींनी केल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दर पाच वर्षाने करण्याचं काम राज्य निवडणूक आयोगाकडे आहे. पण त्या ठिकाणी कोविडच्या नावाखाली त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्यांनी त्यावेळेच्या संभाजीनगरची निवडणूक असेल, अजून कुठल्या महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका असतील, या पुढे ढकलण्याचं काम केलं. म्हणजे कोविडच्या काळामध्ये पश्चिम बंगाल बिहारच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पण त्यावेळेच्या महाविकास आघाडी सरकारला राज्यातल्या नगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुका घेण्याची इच्छा नव्हती आणि मग निवडणुका पुढे ढकलण्याचा सिलसिला चालू केला. मग वेगवेगळ्या लोकांना त्या ठिकाणी न्यायालयात पाठवलं. म्हणजे दोनशे छत्तीस नगरसेवक मुंबई महानगरपालिकेत करण्याचा निर्णय यांनी घेतला, कारण त्या नावाखाली मुंबई महानगरपालिकेची वॉर्ड रचना आपल्याला सोयीची व्हावी. पण सरकार बदलल्यानंतर दोनशे सत्तावीसचा निर्णय सरकारने केला, त्याच्याविरुद्ध उच्च न्यायालयात गेले, त्याच्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात गेले. उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयात वेगवेगळ्या नावावर पिटिशन केल्या गेल्या आणि या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचं पाप हे कोणाचं असेल तर ते या महाविकास आघाडीच्या सरकारचं आणि नेत्यांचं आहे. आणि आज या ठरावाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नकाशरू ढाळण्याचं काम हे त्या ठिकाणी करतायत.